मत्तयचं पुस्तक पाचवा अध्याय आठवं वचन. जे अंतःकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील.
जे अंतःकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील. जे अंतःकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील.
जे अंतःकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील. सर्वजण आपण मोठ्यानं बोलूया. जे अंतःकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील.
जे अंतःकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील.
मोठ्यानं म्हणूया.
जे अंतःकरणाचे शुद्ध
तुमचा आवाज, तुमचा आवाज बघूया. जरा कीबोर्ड कमी करा शैलेश, जरासं कीबोर्ड कमी. जे अंतःकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील.
शांत
देवाला कोण पाहणार? शेजारचं सांगा, देवाला तुम्ही पाहणार.
शुद्ध
सांगा सांगा, कारण तुमचं हृदय, तुमचं अंतःकरण शुद्ध आहे म्हणा.
तुम्ही पाहणार.
जे अंतःकरणाचे शुद्ध ते देवाला पाहतील. पाहायचंय देवाला? एक एक लाख रुपये द्या, मी देव दाखवतो. देणार? देवाला पाहायचं आहे, एक लाख रुपये देऊन देवाला तुम्ही पाहू शकत नाही. जर परमेश्वराला पाहायचं आहे, हृदय हृदय स्वच्छ ठेवा, हृदय सरळ ठेवा, परमेश्वर स्वतः तुम्हाला दर्शन देईल, कारण तो स्वर्गीय बाप आहे. तर मला सांगू द्या, कालच झावळ्याचा रविवार झाला. काल अनेक जणांनी लाईव्हच्या माध्यमातून संदेश पाहिला असेल, अनेक जण आता पाहत आहेत. काल येशूचा अनेकांनी राजा म्हणून स्वीकार केला, तारणारा म्हणून स्वीकार केला. तर मला सांगू द्या, होसाना होसाना जी गजर आहे, होसाना म्हणजे वाचव, वाचव, आम्हाला वाचव. काल आम्ही पाहिलं प्रियानो की येशू योहान योहान बारामध्ये आम्ही पाहिलं, होसानाचा अर्थ पाहिला, येशूचा त्यांनी स्वीकार केला. आम्ही बऱ्याच गोष्टी पाहिलेल्या आहेत. इस्रायलमध्ये ज्यावेळी येशूचं स्वागत केलं, त्याच्या आधी लाजारला मेलेल्यातून उठवलं होतं, मोठा चमत्कार घडला होता. अनेक लोक विश्वासानं येशूकडे येत होते, त्यांचे व्याधी त्यांना बरे करून घ्यायचे होते. ज्यांना मेलेल्यातून उठवलं त्याला भेटायचं होतं. त्या रोम सरकारच्या जाचामधून त्यांना त्यांना वाटत होतं आम्हाला येशू राजा मिळाला, जगिक राजा मिळाला. मग अनेक लोक त्या ठिकाणी आनंदित होते. ती यरुशलेमेमध्ये सणाला आले होते आणि अनेक जण येशूला भेटायला तयार होते. आणि प्रियांनो सांगू द्या, अनेक बायबलचे बायबलकार सांगतात अडीच कोटी लोकसंख्या त्या इस्रायलच्या छोट्या छोट्या रस्त्यावर होते आणि सगळीकडे एकच आवाज होता, होसाना होसाना होसाना, प्रभूच्या नावाने येणारा राजा धन्यवादित असो. होसाना मीन्स वाचव, आम्हाला वाचव, आम्ही कुठं तर आहे जिथनं आम्हाला वाचणं गरजेचं आहे. एखादा व्यक्ती पाण्यामध्ये पडतो त्यावेळी त्याला समजतं की मला वाचवण्याची गरज आहे. कोल्हापूरला एक व्यक्ती चार दिवस पाण्याच्या खड्ड्यामध्ये चार दिवस जगला. त्याला भूक लागली होती, वरून मगरी फिरत होत्या आणि या दिवसांमध्ये घटना घडली. तो पळत असताना त्या खड्ड्यामध्ये पडला आणि कोणच नव्हतं त्या ठिकाणी. मला सांगू द्या प्रियानो, जेव्हा एखादा व्यक्ती अडचणीत असतो तेव्हा तो शब्द म्हणतो वाचव वाचव वाचव. आणि अनेक जण त्या ठिकाणी ओरडत होते, होसाना होसाना. आपण सर्वजण म्हणूया होसाना होसाना, प्रभूच्या नावाने येणारा राजा धन्यवादित असो. येशूला ते म्हणत होते वाचव. आणि काल आम्ही पाहिलं आम्हाला कुठून तरी वाचणं गरजेचं आहे. आज आज आम्हाला होसाना म्हणणं गरजेचं आहे का हो? आज आम्हाला गरज आहे का येशूला म्हणायची, येशू आम्हाला वाचव, ह्या जगापासून वाचव, पापापासून वाचव, जगाच्या सर्व लोभापासून वाचव, ह्या जगाच्या भ्रष्ट गोष्टीपासून वाचव, चुकीच्या लोकांपासून, सैतानापासून परमेश्वर आम्हाला वाचव. आज आम्हाला म्हणणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळी येशूनं त्या यरुशलेमेमध्ये प्रवेश केला, काही वेळेतच येशू मंदिरामध्ये गेला आणि त्या ठिकाणी येशूनं मंदिराचे शुद्धीकरण केलेलं त्या ठिकाणी दिसतं. त्या ठिकाणचं सगळं जे नको तो बाजार त्या ठिकाणी भरला होता तो येशूनं सगळं विस्करून टाकला. प्रियांनो मला सांगू द्या, आज आजचा विषय त्याच्या पुढचा आहे. अनेक जण, माझ्या मते एक दोनशे लोक तरी लाईव्हच्या माध्यमातून पाहत आहेत, दोनशे ते तीनशे लोक, इतक्या मोठ्या संख्येनं लोक आज पाहत आहेत. परमेश्वर म्हणत होता तू कोल्हापूरमध्ये बोलायचं नाही, तू पुण्यातून जाऊन बोलायचं. आणि पुण्याचे लोक प्रार्थना करत आहेत, त्यामुळे त्यांच्या प्रार्थनेमध्ये ताकद आहे की इथंपर्यंत ते येत आहेत. देवाला धन्यवाद देतो. आमचे प्रियजन या ठिकाणी सर्वजण आहेत, आमच्या बहिणी आहेत, सर्वजण आहेत, सर्व प्रिय परिवार आहात. कारण मला सांगू द्या, जाताना तुम्ही आशीर्वादित होऊन जाणार प्रियानो, जाताना तुम्ही आशीर्वादित होऊन जाणार. कारण परमेश्वर प्रत्येकाला स्पर्श करू इच्छित आहे, प्रत्येकाला. कुणाकुणाला वाटतं आम्ही वैयक्तिकरित्या तुमच्यासाठी प्रार्थना करावी? कुणाकुणाला वाटतं की आम्ही वैयक्तिकरित्या तुमच्यासाठी प्रार्थना करावी? येस, देवबाप नक्की तुम्हाला आशीर्वादित केल्याशिवाय राहणार नाही प्रियानो. आज आपण वचन पाहूया, आजचा विषय आहे तुमच्या शरीरांना देवाच्या पवित्र आत्म्याचे मंदिर बनवा. सर्वांना म्हणूया, तुमच्या शरीरांना देवाच्या पवित्र आत्म्याचे मंदिर बनवा. एक वचन मी वाचतो, पहिले इतिहास अठ्ठावीस अध्याय आणि वीस वचन.
Check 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 check.
ज्याच्या बायबल असतील तरी काढूया प्रियानो. पहिले इतिहास अठ्ठावीसावा अध्याय आणि वीस वचन.
पहिले इतिहास याचं पुस्तक अठ्ठावीसावा अध्यायकडे आणि त्याच्यातलं आपण विसावं वचन सर्वजण वाचूया. मग दावीद आपला पुत्र शलमोन याला म्हणाला, हिम्मत बांध आणि हे कार्य कर, भिवू नकोस, खचू नकोस, कारण परमेश्वर देव माझा देव तुझ्याबरोबर आहे. परमेश्वराच्या मंदिराच्या सेवेचे सर्व काम समाप्त होईपर्यंत तो तुला अंतरणार नाही, तो तुला सोडणार नाही.
आपण माझ्या मागून वचन बोला. मग दावीद आपला पुत्र शलमोन याला म्हणाला, आपण सर्वजण म्हणूया, मग दावीद आपला पुत्र शलमोन याला म्हणाला, हिम्मत बांध, धैर्य धर आणि हे कार्य कर, भिवू नकोस, खचू नकोस, कारण परमेश्वर देव माझा देव तुझ्या बरोबर आहे. परमेश्वराच्या मंदिराच्या सेवेचे सर्व काम समाप्त होईपर्यंत तो तुला अंतरणार नाही, तो तुला सोडणार नाही. खूप डेप्थ आहे या वचनामध्ये. त्या ठिकाणी पहिली गोष्ट सांगतं वचन, हिम्मत धर. आम्हाला देवाचं वचन नेहमी आधार देतं, प्रत्येक अडचणीच्या प्रसंगी आम्हाला सामर्थ्य देतं. देवाच्या वचनामध्ये ताकद आहे. जे देवाचं वचन आम्हाला येतं ते वचन आम्ही धरायचं आहे, घट्ट धरायचं आहे. आज परमेश्वराचा आत्मा अनेकांना म्हणत आहे, हिम्मत धरा, धैर्य धरा व कार्य करा. हिम्मत धरा, धैर्य धरा आणि कार्य करा. दावीद आपला मुलगा शलमोन याला मंदिर बांध म्हणत आहे. मंदिराचं काम आपल्या मुलाकडे सोपवत आहे. तर प्रियानो, तो म्हणत आहे, भिवू नकोस, खचू नकोस, कारण परमेश्वर देव माझा देव तुझ्या बरोबर आहे. तो पहिला म्हणत आहे, हिम्मत बांध, धैर्य धर आणि हे कार्य कर. आमच्या हिम्मत बऱ्याच वेळा येतं, धैर्य येतं, पण आम्ही कार्य करत नाही.
आज आम्हाला कार्य करणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आम्ही कार्य करायला जातो आम्हाला भीती बाळगायची नाही आहे. ते वचन म्हणतो, भिवू नकोस, खचू नकोस, कारण परमेश्वर देव माझा देव तुझ्या बरोबर आहे. परमेश्वर मंदिराच्या सेवेचे सर्व काम समाप्त होईपर्यंत तो तुला अंतरणार नाही आणि तो तुला सोडणार नाही. माणसं मधून सोडून जाऊ शकतात, परमेश्वर मात्र मधून सोडत नाही. देव म्हणतो, तू कार्य कर, तू सुरुवात कर, घाबरू नको, कचरू नको, मी तुझ्या बरोबर आहे. या शास्त्र भागामध्ये दिसते प्रियानो आपल्याला, दावीद राजा आपल्या पुत्राकडे शलमोन त्याच्या मंदिराचं उभारणीचं काम सोपवतो. आज या ठिकाणी एक पिता आपला पुत्र शलमोन ह्याला देवाचं मंदिर उभा करण्यासाठी काम देत आहे आणि तो त्याला सांगत आहे, हिंमत बांध, धैर्य धर, भिवू नको, खचू नको, कचरू नको. जो माझा देव आहे, जो परमेश्वर आहे, तो तुझ्याबरोबर असेल. ह्या मंदिराचे काम पूर्ण होईपर्यंत, तो सर्व काम समाप्त करीपर्यंत तो तुला सोडणार नाही, तो तुला अंतरणार नाही. बऱ्याच वेळा आम्ही कामं हाती घेतो आणि आम्ही अर्ध सोडतो, नाही माझ्याकडनं जमणार नाही. प्रियानो, या ठिकाणी आम्ही पाहू शकतो आज दावीद एक स्वर्गाचं प्रतीक आहे, तो स्वर्गीय पित्याचं प्रतीक आहे. आज दावीद राजा आपल्या पुत्र शलमोनाला म्हणत आहे, मंदिर बांध, घाबरू नकोस, तू पूर्ण करणार, तू पूर्ण करणार. या ठिकाणचा जो दावीद आहे हे स्वर्गीय पित्याचं प-, प्रतीक आहे. आज आमच्याकडं शलमोनाची बारी आहे. आज आम्ही त्याच्यासमोर शलमोन आहे. मी काही वेळापूर्वी पाहत होतो, माझ्या डोळ्यामध्ये अश्रू येत होते. त्या वेळेमध्ये जर मी स्टेजवर असतो तरी माझ्या डोळ्यात अश्रू दिसले असते, कारण परमेश्वर त्या ठिकाणी मला दाखवत होता, माझ्या नेत्रातून अश्रू येत आहेत तुमच्यासाठी. तो स्वर्गीय पिता तुमच्यासाठी अश्रू ढाळत आहे, कारण त्याच्या पुत्र आणि त्याच्या कन्या, त्याचे निवडलेले राजकीय याजकगण, त्याचे स्वतःचे लोक तुम्ही आहात. तो प्रियानो, तो तुम्हाला घडवत आहे. तो तुम्हाला आज या वचनाच्या द्वारे सांगत आहे, आज दावीद स्वर्गीय पिता आहे, तो स्वर्गीय पिता आहे, तुम्ही त्याचे लेकरं आहात. आज शलमोन तुम्ही आहात. ज्या शलमोनाला त्याचा बाप सांगत आहे, माझ्या पुत्रा शलमोना, घाबरू नको, हे मंदिर तुला पूर्ण करायचं आहे, हिम्मत बांध, धैर्य धर. आज परमेश्वर, आज परमेश्वर तुम्हाला तुमचं स्वतःचं हे, हे स्वतःचं मंदिर, हे स्वतःचं मंदिर बांधायला सांगत आहे. हे जे मंदिर आहे, हे आमचं जे शरीर आहे, हे शरीर देवाच्या पवित्र आत्म्याचं मंदिर आहे. आज देवाच्या आत्म्याचं निरूप आहे. एक करिंथ तीन सोळा सांगतो, you are the temple of the Holy Spirit. तुम्ही पवित्र आत्म्याचे मंदिर आहात. देवाचा आत्मा आत तुमच्यामध्ये वस्ती करतो. बायबल सांगतं देव हाताने बांधलेल्या घरामध्ये राहत नाही. बायबल सांगतं परमेश्वर म्हणतो स्वर्ग माझं आसन, पृथ्वी माझं पदासन, तुम्ही माझ्यासाठी कसलं घर बांधणार? प्रियानो, काही दिवसावर गुड फ्रायडे येत आहे. येशू ख्रिस्तानं कोणत्या कोकऱ्याचं बकऱ्याचं रक्त नाही, स्वतःचं रक्त परमपवित्र स्थानामध्ये तो घेऊन गेला. आणि जो प्रायश्चित्ताचा मार्ग होता, वर्षातून एकदा बली द्यायचा होता, बकरा द्यायचा होता, ते बंद झाला. येशू जगाचं पाप हरण करणारा कोकरा बनला. येशूने तुमच्या आणि माझ्यासाठी वधस्तंभावर प्राण सोसलं, आपला प्राण दिला. त्याच्या रक्ताच्या द्वारे त्यानं आम्हाला शुद्ध आणि पवित्र केलं. आणि तो प्रायश्चित्ताचा मार्ग त्या ठिकाणी बंद झाला, पश्चातापाचा मार्ग सुरू झाला. आज देवाला हेच बोलायचं आहे, आज परमेश्वराला तुमच्याशी हेच बोलायचं आहे. दावीद स्वर्गाचा पिता आहे, शलमोन तुम्ही लोक आहात. हो, तुम्ही प्रत्येक जण आहात. शेजारच्या व्यक्तीला सांगा तुम्ही शलमोन राजा आहात म्हणा. तुम्हाला मंदिर बांधायचं आहे म्हणा. बोला बोला, बहीण असू दे भाऊ असू दे, त्यांना म्हणा तुम्ही शलमोन राजा आहात म्हणा. आणि परमेश्वर तुम्हाला एक काम देत आहे म्हणा. कोण करणार का नाही हो एखादं काम दिलं तर? आता जॉयला मी मग सांगितलं, जॉय ग्रेसीचा आवाज वाढवायला सांग, तो लगेच गेला. स्वर्गीय पिता तुम्हाला सांगत आहे तुम्हाला एक मंदिर बांधायचं आहे. ते मंदिर खूप किमती आहे हो प्रियानो. ते सुपर नॅचरल मंदिर आहे. ते मंदिर दुसरं तिसरं काही नसून तुमचं शरीर पवित्र आत्म्याचं मंदिर आहे. परमेश्वर म्हणत आहे तुझं मंदिर ठीक कर, तुझं मंदिर बांध, मला तुझ्या मंदिरामध्ये राहायला यायचं आहे. कोणाकोणाला आवडेल? स्वर्गीय देव आमच्या आत राहिल्यावर हृदय पाहिजे. देवाला म्हणतो हृदयाची सरळता, हृदयाची सरळता का दाखवत आहेस? गेल्या सोळा तारखेपासून मी प्रश्न करताय, देवा हे कुणाविषयी भविष्यवाणी आहे का? आज मला समजत आहे. एकतर वेळेत वेळ नव्हतं, मामा साक्षीला आहेत माझ्या मते. मामा आपण शुक्रवारी पुण्यामध्ये होतो, बरोबर आहे ना? गुरुवार की शुक्रवार? गुरुवार, शुक्रवार. आणि त्या वेळेपासून रोज अडीच तीनला झोपत आहे, रोज अडीच तीनला झोपत आहे.
आणि शनिवारी उपवास प्रार्थनेमध्ये बसून चार तास देवाच्या प्रेझेन्समध्ये बसून संदेश झाला. आणि मग देवा धन्यवाद द्यायला मी बसलो. परमेश्वर म्हणाला, हा संदेश तुला रविवारी द्यायचा नाही. घाम फुटला. एकतर चार तास बसून देवाचा निरोप मिळतो, संदेश तयार होतो. काही वेळा मी चेअरवर बसतो, काही वेळा फरशीवर पडलेला असतो, काही वेळा बेडवर पडतो. काही करत चार तास झाल्यानंतर तो संदेश तयार झाला. आणि परमेश्वर म्हणतोय, बाळा हा संदेश पुण्याला घेऊन जा, ही चिठ्ठी तुला इथं वाचायची नाही, ही चिठ्ठी पहिल्यांदा पुणेकरांना द्यायचं आहे. जे डिश तयार केलेस ना, हे पहिला पुणेकर खातील आणि नंतर मग बाकीच्यांना दे. आज प्रियानो, इथं बसलेले व्यक्ती कोल्हापूरहून आला असाल, आजूबाजूवरून आला असाल, मला सांगू द्या, you are not a ordinary people. तुम्ही साधे लोक नाही आहे. आज देवानं तुम्हाला इथं आणलेलं आहे. तुम्ही सुपर नॅचरल देवाचे लेकर आहात. अलौकिकरित्या कोणाला अडचण होत्या सांगा या ठिकाणी याला अडचणी आलेल्या आहेत, नको वाटत होतं जायला. प्रामाणिकपणे आपला हात वर करा. अडचणी आलेल्या आहेत, नाही नाही गेलं तर काय होतंय? सो इझिली आला सगळे. हात वर करा की मग हात वर करा. सापडलंच नाही का? फिरून फिरून आला, सैतान फिरवत होता तुम्हाला. त्यामुळं लक्षात ठेवा, शेजारी समजलं, येस येस. परंतु परमेश्वरानं तुम्हाला या ठिकाणी आणलेलं आहे. आणि परमेश्वर जाताना त्याचं मंदिर बनवून तुम्हाला घरी पाठवणार आहे. आणि रोज तो तुमच्या घरी येणार आहे. ह्या शरीररूपी मंदिरामध्ये तो येणार आहे. अनेकांना प्रवास करून, काहीतरी त्याग करून इथे यावं लागलेलं आहे. अनेक लोक मोठ्या संख्येनं बसलेले आहेत, अनेकांना येता येत नाही आहे, पण हरकत नाही. पण परमेश्वर तुमच्याशी पण बोलत आहेत. अनेक लोकांचे पुण्यावरून फोन येतात, अनेक लोकांचे फोन येतात, प्रचंड फोन येतात. मला सांगू द्या, एक दोन मिनिटाची प्रार्थना, सामर्थ्यात केलेली प्रार्थना माणसांना जीवन देते. मी परवा पुण्याकडे येत होतो, माझी वेळ माझ्या मते एक वाजता गाडी होती, एक दीड एक वाजता गाडी होती मामा. साडे अकराला एका हॉस्पिटलमध्ये मी प्रार्थनेला गेलो. साडे अकराला संकेत दादाचा फोन होता. मी जेवलो का नाही मला माहीत नाही, मी फोनवर बोलत बोलत काय खाल्लं मला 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 माहीत नाही, पण मला भूक नंतर लागली, गडबडीमध्ये मी खाल्लं. साडे अकरा वाजता एका हॉस्पिटलमध्ये मी गेलो. त्या हॉस्पिटलमध्ये एक व्यक्ती व्हेंटिलेटरवर होता. साक्ष देत आहे मी. परमेश्वरा म्हणलो, मी जर गेलो आणि या व्यक्तीला जर काय झालं तर माझं मन माझं मला बसू देणार नाही, तेव्हा मी जाणार.
मी प्रीतीनं वगैरे आमच्या घराच्या खालीच सोडलं, म्हणलं तुमचं तुम्ही जावा, मी जाऊन येणार, बॅग भरून ठेवा, लगेच मी इकडून जाणार परत. आणि अशा धावपळीच्या ह्याच्यामध्ये मी प्रार्थना करायला त्या ठिकाणी गेलो आणि ती व्यक्ती व्हेंटिलेटरवर होती. मी प्रार्थना केल्या केल्या परमेश्वरचा आत्मा त्या ठिकाणी उतरला आणि देवानं त्या व्यक्तीला सकाळी व्हेंटिलेटरवरून बाहेर काढलं, आईज नॉर्मल I C यूमध्ये ठेवलं आणि गेले तीन चार दिवस ती नॉर्मल वॉर्डमध्ये शिफ्ट झालेली आहे. एक दोन मिनिटाची प्रार्थना. आज देवाचा आत्मा, अनेकांना मी फोन पण केले होते, अनेकांना प्रार्थनेची गरज होती. एक दोन मिनिटाची सामर्थ्याची प्रार्थना तुमचं जीवन बदलू शकते. हे तुम्हाला आवश्यकता आहे? हे तुम्हाला गरजेचे आहे? मला कंटाळा आलेला आहे या जीवनाचा, माझं जीवन बदलू दे, यासाठी एक दोन मिनिटाची प्रार्थना तुमचं जीवन बदलू शकते. फक्त तुमची तयारी पाहिजे, तुमची तयारी पाहिजे. हो, लाईफच्या माध्यमातून देखील परमेश्वर काम करू शकतो. पण मला सांगू द्या, देव तयार आहे. आज परमेश्वर मात्र वचनाच्या द्वारे बोलत आहे. तो दावीद त्यांना आपला मुलगा शलमोन याला मंदिर बांधायला दिलं. आज आज कोण परमेश्वरासाठी आपलं शरीर मंदिर म्हणून बनवायला तयार आहे? किती वर्ष लागली सचिन दादा मंदिर बनवायला शलमोनाला? बघून सांगा, गुगलवर उघडा, सांगा ब्रदर, सांगा. चाळीस वर्ष का थर्टी नाईन? बघा बघा बघा, सर्च मारा आणि बघा पाहिजे तर हरकत नाही. माझ्यामध्ये एकोणचाळीस चाळीस बघा बघा बघा, सांग बोला कोणी, बघा बघा. मंदिर बांधायला एकोणचाळीस किंवा चाळीस, ब्रदर म्हणत आहे ते बरोबर आहेत. शलमोन राजाला मंदिर बांधायला चाळीस वर्ष लागलेत. बघा, शोधून बघा, मला ते वचन पाठ नाही आहे. चाळीस वर्ष लागलं ते मंदिर, जगिक मंदिर बांधायला. आज परमेश्वर त्याच्या आत्म्याच्या द्वारे चार मिनिटामध्ये देखील त्याचं आध्यात्मिक मंदिर तुम्हाला बनवू शकतो. किती नशीबवान आम्ही लोक आहोत की देव आमच्या आतमध्ये राहायला तो, त्याला गरज आहे अंतःकरणपूर्वक पश्चाताप करून हाक मारण्याची. तो परमेश्वर आमच्या जीवनामध्ये उतरतो आणि ज्यावेळी तो उतरतो आमचं हृदय सरळ होतं. आम्ही जे काही परमेश्वर मागतो तो परमेश्वर करतो, प्रिय करतो. सापडलं? हरकत नाही, पण माझा मी वाचलेला आहे एकोणचाळीस ते चाळीस, हरकत नाही, सोडून द्या, सोडून द्या, तो आपला विषय नाही आहे. परंतु एकोणचाळीस किंवा चाळीस ब्रदर म्हणतात, रॉनी ब्रदर बरोबर आहे, चाळीस वर्ष मंदिर बांधण्यासाठी शलमोनाला लागलं. आज प्रियानो देवाचा आत्मा तुम्हा प्रत्येकाशी बोलत आहे आणि तो म्हणत आहे, काय तुम्ही तुमची शरीरे माझी मंदिर बनवणार का? बनवणार का? आज दाविदासारखा स्वर्गीय पिता तुमच्याकडे कामगिरी सोपवत आहे. चाळीस वर्षानंतर मंदिर बनलं तर कोण असेल का नसेल माहीत नसेल, बरं आहे ना? लहान लहान पोरं असू शकतील. चाळीस वर्षाच्या पुढचं कुणी बघितले, कोण ते मंदिर बघणार? आज परमेश्वर चार मिनिटामध्ये तुमच्या शरीराला त्याचं स्वर्गीय शरीरामध्ये ट्रान्सफर करायला तयार आहे. गरज आहे त्या आत्म्याला स्वतःचं समर्पण करण्यासाठी. आज कोण म्हणेल मैं मंदिर हूँ तेरा? आज कोण म्हणेल मी तुझं मंदिर आहे? चला म्हणायचं त्याने मोठ्यानं बोला, मी मंदिर तुझं आहे राजा, मी तुझ्या पवित्र आत्म्याचं मंदिर आहे, मी देवाचं मंदिर आहे, मी देवाचं मंदिर आहे. सर्वांनी मोठ्यानं म्हणूया, आध्यात्मिक मंदिर. हे शारीरिक, हे शरीर हे शारीरिक आहे, परंतु परमेश्वर या शरीरांना आध्यात्मिक मंदिरामध्ये ट्रान्सफर करायला तयार आहे त्याच्या पवित्र आत्म्याकरवी. मला सांगू द्या, आज आपल्याला काही प्लॅन आहे? आपल्याला काही प्लॅन आहे? आम्ही घर बनवताना त्याचं प्लॅन करतो, इंटिरियर करताना देखील घराचं फ्लॅट मिळतो आम्हाला रेडीमेड, आम्ही त्याचं इंटिरियरचे प्लॅन करतो. एक घर असं असावं, सोफा इथं असं असावा, सिलिंगचं डिझाईन असं असावं, आणि ते इंटिरियरला देखील वेळ लागतो, खूप वेळ लागतो. ठीक आहे प्रियानो, सोडून द्या ते, किती वर्ष शोधत बसू नका, सोडून द्या, मोबाईल सोडून द्या, मी तुम्हाला नंतर टाकतो. हां, मला सांगू द्या प्रियानो, आज एखादी इमारत बांधताना त्याचे प्लान असतात, आर्किटेक्ट असतात, इंजिनियर असतात, त्याचे कन्सल्टंट असतात, आर सी सी डिझायनर असतात, कॉन्ट्रॅक्टर असतात, सर्व प्रकारचे कॉन्ट्रॅक्टर, लेबर कॉन्ट्रॅक्टर्स असतात, मटेरियल असतात आणि सगळं प्लॅनिंग असतं. एखादी इमारत बांधताना आमच्याकडे काही ना काही ती योजना असते, आमच्याकडे काही ना काही ती योजना असते. आज तुमच्याकडं देवाच्या पवित्र आत्म्याचं मंदिर बांधण्यासाठी काही योजना आहेत? मी माझं शरीर देवाचं मंदिर म्हणून मी बांधणार आहे. काही प्लॅन आहे? काही चाललंय? चालू दे. आज देवाचा आत्मा तुमच्याशी स्पष्ट बोलत आहे. येशूनं ज्यावेळी यरूशलेमेमध्ये प्रवेश केला त्या ठिकाणी त्यानं मंदिरामध्ये एक गोष्ट पाहिली. आपण पाहूया प्रियानो, लूक याचं पुस्तक एकोणीसावा अध्याय आणि त्याच्या काही वचनं आपण बघूया.
लूक याचं पुस्तक एकोणीसावा अध्याय आणि त्या शास्त्र भागामध्ये आम्हाला दिसतं, अठ्ठावीस वचनापाशी दिसतं प्रियानो, ज्यांना अठ्ठावीस ते अडतीस वयाचा संदेश पाहायचा आहे, येशूचा यरूशलेममध्ये जो प्रवेश आहे, एंट्री आहे, तसं आम्ही येशूला जीवनामध्ये घ्यायचं आहे. काल अनेक लोकांनी पाहिलं की येशूला आपल्या जीवनामध्ये घ्यायचं आहे, अनेक लोकांनी हाक मारली. त्याच्यानंतर यरूशलेमेकडे पाहून येशूने केलेला विलाप आणि पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस वचन मी तुमच्यासाठी वाचतो. येशू मंदिराचे शुद्धीकरण करतो. नंतर तो मंदिरात गेला व त्यात जे विक्री करत होते त्यास तो बाहेर घालू लागला आणि त्यांना म्हणाला, माझे घर प्रार्थनेचे घर होईल असा शास्त्रलेख आहे, परंतु त्याची तुम्ही लुटारूची गुहा केली आहे. तो मंदिरात दररोज शिक्षण देत असे, पण मुख्य याजक, शास्त्री व लोकांचे पुढारी त्याचा घात करावयास पाहत असत. तरी काय करावे हे त्यास सुचेना, कारण सर्व लोक त्याचे मन लावून ऐकत होते. या ठिकाणी जो पंचेचाळीस वचन सांगतं, नंतर तो मंदिरात गेला व त्यात जे विक जे विक्री करत होते त्यास तो बाहेर घालू लागला आणि त्यांना म्हणाला, माझे घर प्रार्थनेचं घर होईल असा शास्त्रलेख आहे, परंतु तुम्ही त्याची लुटारूची गुहा केलेली आहे. येशूला जर जगिक मंदिर पाहून इतका राग आला, येशूनं त्यांना बाहेर घालवलं, त्या मंदिराचं शुद्धीकरण केलं. अहो, आम्हाला तर त्यांना आपल्या हातानं बनवलेलं आहे. आम्हाला निर्मिती, माणसाच्या निर्मितीमध्ये येशू होता. आम्ही आईच्या उदरात असताना त्याच्या आधी परमेश्वरानं आम्हाला निवडलेला आहे. त्याची निर्मिती आम्ही आहोत. त्यांना आपल्या स्वतःच्या हातानं आम्हाला बनवलेलं आहे. आणि ज्यावेळी कलसे एक सत्तावीस सांगतं, जो गौरवाची आशा जो ख्रिस्त आम्हामध्ये आहे तो ह्या आतमध्ये आहे. आज तो पवित्र आत्म्याच्या रूपानं आमच्या शरीरामध्ये आहे. आणि जेव्हा त्या शरीरामध्ये, ह्या मंदिरामध्ये येईल, इकडं विक्री चालू होते, कबूतर विकत होते, बकरी विकत होते, होले विकत होते, काय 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 पाहिजे ते विकत होते. लुटारांची गुहा केली होती, प्रार्थना करायला कोण नव्हतं. आणि जेव्हा येशू आतमध्ये आमच्या जीवनामध्ये येईल तेव्हा त्याला आत काय दिसेल? स्वच्छ सरळ हृदय दिसेल काय? तो मत्सर दिसेल, ती निराशा दिसेल, ती भीती दिसेल, तो गोंधळ दिसेल, तो संशय दिसेल, ते व्यसन दिसेल, काय दिसेल? ती चाडी दिसेल, काय काय दिसेल आत? आणि त्याला बरं वाटेल. परमेश्वर काय बरं वाटेल?
आपल्या घरात आल्यानंतर सगळा कचरा आणून आपल्या बेडरूममध्ये टाकला तर सगळ्या सोसायटीचा कचरा आज माझ्या बेडरूममध्ये टाका, चालेल? कसं वाटेल आपल्याला? वास येतो ना घाण. जेव्हा येशूला आम्ही बोलवतो, येशू ये माझ्या जीवनामध्ये, आणि मग आज ज्या गोष्टी चाललेल्या आहेत त्याच्याविषयी येशूला काही वाटत नसेल? एक प्रश्न स्वतःलाच विचारा. हो, आज देवानं तुम्हाला हेच सांगायला पाठवलेलं आहे, दुसऱ्याकडे बघू नका, स्वतःकडे बघा.